गेम झाला. प्रदीपने ड्रोन फ्लाय केलेला आणि तो त्याचं कनेक्शन लॉस झालं.
नमस्कार मंडळी, तर सिनेमॅटिक शॉर्ट्स बघून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे जातोय आणि यावेळेस खूप भन्नाट मज्जा येणार आहे. तुम्ही सिनेमॅटिक शॉर्ट्स बघितलाच असेल आणि यावेळेस म्हणजे मी चाललोय, खूप वर्षापासून माझा हा अट्टाहास होता की मी या गडाला भेट द्यावी आणि मी चाललोय आता रतनगडला. तर तुम्ही माझ्यासोबत असेच बनून राहा. आणि आम्ही लगभग साडेनऊची ट्रेन पकडली होती आणि आता मी कसारा घाटवरती आहे. इकडून आम्ही आता वाया जीपने जाऊ, कारण की इकडनं जीपची सुविधा केलेली आहे. मागच्या वेळी जसं भीमाशंकरला आम्ही गेलो होतो, सेम ॲज तसंच यावेळेस सुद्धा आहे. आता पोहोचलेलो होतो आम्ही इकडे आणि तुफान थंडी आहे एकदम, कुडकुडायला होतं एकदम असं,
पाच साडेआठ वाजेसाठी वरती यायचं, अराउंड तीन तास लागले वरती यायला.
खूप थंडी आहे.
बघायला तो आम्ही घेऊन आलो आम्हाला चार वाजता तीन तास लागते वरती.
आणि आता आम्ही थांबलोय हॉटेल प्रवरा इथे.
आता चालू करू आम्ही.
म्हणजे आता इथे रूम्स पण अवेलेबल आहेत आणि जेवणाची देखील सोय होते. आम्ही इथे आता जेवणाची ऑर्डर दिली आहे उद्यासाठी, म्हणजे दुपारी आम्हाला जेवण वगैरे पण मिळेल. आणि आमची काही मंडळी आहेत ती आता तिकडे थांबली आहेत, सगळं बॅकपॅक वगैरे करतात आणि मग नंतर आम्ही एकत्र निघू इकडून. आणि हा जो आहे रतनवाडी, म्हणजे हा बेस विलेज आहे इकडचा रतनगडचा. आणि इकडूनच हा काळोख आहे, आता दिसत नाही आहे ती वाट. इकडनंच आम्ही आता सुरुवात करणार आहोत चालायला.
रात्रीचा चकवा लागलेला आहे. अशा तऱ्हेने वाट समजत नाही आहे आणि आता गावातल्यांची मदत घ्यावं लागेल. इथे पहिलं असा बोर्ड दिसेल, इकडनं सरळ आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. अशी काहीतरी वाट आहे, ती रात्रीची दिसत नाही. रात्रीचा जर ट्रेक करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासोबत एक प्रॉपर गायडर असायला हवा आणि प्रॉपर शूज कॅरी करा तुम्ही, प्लस लाईटसुद्धा घ्या, कारण की आता तुम्ही बघतच असाल मला इकडे तिकडे पूर्ण काळोख आहे, काहीच दिसत नाही आहे. सगळेजण टॉर्च घेऊनच जात आहेत. थंडी असल्या कारणाने थकवा एवढा जाणवत नाही आहे, पण अंतरही देखील फटाफट कापलं जात आहे आणि जसं जसं पुढे आपण चालतोय तसं अंगामध्ये हीट देखील निर्माण होते. किती अंतर कापले जाते आपल्याला कळतसुद्धा नाही. त्यामुळे मी सजेस्ट करेन की जास्तीत जास्त रात्री ट्रेक करण्यास सुरुवात करा इकडे. हा जो पॅच आहे तो रतनगडच्या पायऱ्या, म्हणजे जो पहिली पायरी आहे तिकडचा, इकडनं असं वरती, नंतर या पायऱ्या इकडे संपतात आणि मग नंतर वरती बुरुज भेटेल एक. हा जो आहे पहिला दरवाजा, ही जुनी पायरी होती आणि आता जी आहे जी नवीन आहे. हे दिसतंय सगळीकडे लाल शेड झाली आहे पूर्ण.
समोरच सुंदर असा सनराईज झालाय. त्या साईडला आहे ते भंडारदरा लेक आहे आणि या साईडला जे आहे ते आजोबागड आणि कात्राबाई ट्रेक ते आहे. आणि आता आम्ही इकडनं चाललोय. इकडे पण सीडी आहे, तो तिकडनं गेल्यावरती, आणि इकडनं पण सीडी आहे. तर आम्ही इकडनं चाललेलो आहोत. हा पहिला दरवाजा आहे आणि आता इकडनं आम्ही चाललोय वरती. समोर टेंट वगैरे बांधून ठेवले. सुंदर असा व्ह्यू आहे. आणि ते पाण्याचं टाकं कुठे आहे ते दिसत नाही.
झालं.
परफेक्ट असं नियोजन.
बासुंदी बनव, बासुंदी बनव आपण.
चहाच्या भोवती पत्रा आणि अमर इथे कापतोय टोमॅटो आणि कांदा.
भूक लागली सगळे जेवण झालं तर सर्व नाश्ता तयारी झाली आहे. अमर, कौस्तुभ.
खूप महिन्यानंतर मी ट्रेक करतोय आणि हा माझा बहुतेक चार महिन्यानंतर ट्रेक असावा, कारण की मी मागच्या वेळी भीमाशंकर केला होता आणि भीमाशंकर नंतर मग हा, आणि आता आम्हाला इकडे वरती जायचं आहे, तिकडे वरती. तर थोडा धाप तर लागते आणि आता आम्ही चार हजार दोनशे फीटवरती आलो आहे. खाण्याचं काम नाही, पण मजा पण तेवढीच केली. काही असे सुंदर पॅच देखील आहेत. इकडनंच आपल्याला असं वरती जायचं आहे. ही एक तटबंदी आहे. अशा वेगवेगळ्या विचित्र अशा तटबंद्या बांधल्यात, जेणेकरून दुश्मनांना म्हणजे त्याचा थांगपत्ता नको लागायला. आणि इथे पिण्याच्या पाण्याचं टाका आहे इथे इथे जाऊन पाणी पिऊ शकता, स्वच्छ पाणी असतं एकदम.
काय आहे बघायसारखं?
पिण्याच्या पाण्याचं टाका आहे इथे.
बघू शकतो जाऊन?
हा, बघू शकते. इकडे पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी भरतं तेव्हा इकडनं ते म्हणजे असं बाहेर निघतं, ओव्हरफ्लो होतो. ते असे खड्डे बनवले यामार्फत असं ते ओव्हरफ्लो होऊन इकडून बाहेर जातं. म्हणजे तसा एक झरा बनतो किंवा धबधबा बनतो. वरच्या नेड्याच्या इथे पोचलोय आता. असं असं काहीसं नेड आहे. रतनवाडी गावामध्ये हे एक वैशिष्ट्य म्हणजे एक मंदिर आहे, त्याचं नाव अमृतेश्वर आहे. अमृतेश्वर मंदिर. खूप सारे पदयात्री, ट्रेकर्स वगैरे सगळे इकडे एकदा ना एकदा तरी भेट देऊन जातात. आणि सुंदर असं मंदिर आहे. ह्याचे सिनेमॅटिक शॉट्स पण तुम्हाला दाखवतो मी.
आतमध्ये पण येऊ. खूप जुनी अशी कलाकृती आहे इथे. शंभर वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आता वेळ आलेली आहे व्लॉग एंड करण्याची. खूप सारी आम्ही मजा केली आणि रतनगड ट्रेक आमचा पूर्ण झालेला आहे आणि खूप सारं असं आम्ही एन्जॉय केलं आहे. खूप दमछाकी देखील झाली आणि मजा देखील आली. आता आम्ही इकडून निघत आहोत. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर फॉलो करा, शेअर करा आणि भेटूया आता एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघत राहा P S films. Bye.